मित्रांनो नमस्कार. भारतीय संस्कृतीमध्ये असं म्हणलं जातं की जो पोटाला भाकर देतो आणि डोक्याला छप्पर देतो त्याच्यासाठी खूप मोठं त्याला देवस्वरूप मानलं जातं. सोलापुरातील उत्तर भागातील जे आमदार आहेत विजयकुमार देशमुख यांनी खूप चांगल्या पद्धतीने जवळपास तेराशे घरकुलांचा प्रोजेक्ट हा आता उद्या येऊ घातलेला आहे. विशेष म्हणजे त्याचं हस्तांतरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्या सोलापूरमध्ये होत आहे. ते नेमकं काय म्हणतात ते आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. मुख्यमंत्री उद्या सोलापूर दौऱ्यावर येत आहेत, खूप मोठ्या एका वास्तूचं असं उद्घाटन होणार आहे, नेमकं काय सांगत आहे?
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उद्या सोलापूरमध्ये पंतप्रधान आवास योजनामधून ज्या तेराशे घरकुल निर्माण झालेले आहेत त्यांचं हस्तांतर करण्यासाठी येणार आहे. तेराशे घर पंतप्रधान आवास योजनामधनं होत असताना आदरणीय फडणवीस साहेबांचं फार मोठं सिंहाचा वाटा या कार्यात आहे. कारण त्यांनी स्वतःहून सांगितलं होतं की या सोलापूर शहरातल्या ज्यांना जे, जे घरापासून वंचित आहेत असं गोरगरिबांना आपण एखादं घरकुल योजना पंतप्रधान आवास योजनामधनं घरकुल योजना तयार करावं आणि ते लोकांना मिळवून द्यावं. आणि त्या अंतर्गत राष्ट्रीय अटल बिहारी वाजपेयी कामगार गृहनिर्माण संस्था काढली. त्या गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं सर्वसामान्य लोकांना परवडण्यासारखं राज राज्य शासनाकडनं दोन दोन लाख रुपये अनुदान व केंद्र शासनाकडनं एक लाख रुपये व तसंच दोन लाख रुपये कामगार खात्याकडनं जे कामगार तीन वर्षापासून आपलं कामगार म्हणून नोंद आहेत त्यांना त्याचं त्याचं सभासद होता आलं. त्यांना फक्त ज्यांनी पहिल्या सुरुवातीला हा घरकुलांचं नोंदणी केलं त्यांना फक्त पंच्याहत्तर हजार रुपये मध्ये हा घरकुल तीनशे तीनशे वीस स्क्वेअर फूटचा हा घरकुल त्यांना मिळणार आहे. आणि ज्यांनी उशिरा अलीकडच्या काळामध्ये केलं त्यांना एक लाख पंच्याहत्तर हजार मध्ये मिळणार आहेत. आणि जे संघटित असंघटित कामगार आहेत त्यांना तीन लाख पंच्याहत्तर हजार मध्ये आता सध्याला ते घरकुल देण्यात आलेलं आहे. आणि हा एक चांगला प्रपोजल आहे. ज्या एक ती वास्तू बघितलं असताना सोलापूर शहराच्या लगतच आहे आणि तिथपर्यंत रस्ते व्यवस्थित चांगले रस्ते आहेत आणि ह्या घरकुल योजनाला पूर्णपणे माड्याच्या अंतर्गत त्यांच्या देखरेखीखाली ही पूर्णपणे हे घरकुल तयार झालेले आहेत. आणि मला असं वाटतं की ह्याला पिण्याचं पाणी असू द्या, ड्रेनेज असू द्या, ह्या सगळ्याला आणि वीजसाठी एक स्वतंत्र त्या तिथं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि ह्या सगळ्याला निधी मात्र आपले आदरणीय फडणवीस साहेबांनी ह्याला दिलेला आहे. आणि त्यामुळं हा प्रपोजल कमी खर्चामध्ये आणि लोकांना परवडण्या, सर्वसामान्य माणसाला, गरिबांना परवडण्यासारखा हा प्रपोजल तयार झालेला आहे. ही पहिल्या टप्प्यातले बाराशे घर आहेत आणि याच्यानंतर पुन्हा एकदा दुसरा टप्पा चालू होणार आहे. आणि मला असं वाटतंय की जे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींचं त्यांना ह्या देशातल्या ज्या माणसाला घरं नाहीत, अन्न, वस्त्र, निवारा आणि आरोग्य संदर्भात ज्याप्रमाणे काळजी घेतली जाते त्यातला हा निवारा, ज्या माणसांना निवारा नाही त्यांना कमी खर्चामध्ये प्रत्येकाला स्वतःचं घर असायला पाहिजे. मला हे घर बघितलं असताना खरंच एक प्रकारचा आनंद, ज्यांना घरं नव्हते ते लोकांना राहण्यासाठी गेला म्हणजे आनंद घेता येईल. इथं पूर्णपणे सगळ्या व्यवस्था, तिथं ज्या शाळेसाठी जागा आहे, लवकरात लवकर शाळा सुरुवात होणार आहे, तिथं ई ई लायब्ररी चालू होणार आहे, तिथं बगीचा आणि जिम होणार आहे. या सगळ्या गोष्टीचं त्यांना पूर्णपणे राहण्याला मिळणार आहे.
मला सध्या पावसाळी दिवस आहे, तिथे कशी व्यवस्था केली आहे? ते येणारे सर्व जे आहेत ते घरे घेण्यासाठी येणारे, जे हस्तांतरणासाठी येणारे जे लाभार्थी आहेत,
घरं हस्तांतर करण्यासाठी येणाऱ्या सगळ्या लाभार्थ्यांना तिथं आपण बसेसची व्यवस्था केलेली आहे तिथं येण्यासाठी आणि तिथं पूर्णपणे वॉटरप्रूफ टेंट मारल्यामुळं ही हा कार्यक्रम पूर्ण वॉटरप्रूफमध्ये होणार आहे. आणि मला असं वाटतं की गेल्या दोन पा सात आठ दिवसाचं पावसाची आपण बघितलं असताना तर पाऊस हा येणार हे निश्चित धरूनच पूर्णपणे व्यवस्था केलेली आहे आणि लोकांना कुठलाच त्रास होऊ नये या याची काळजी घेतली आहे.
सोलापूरकरांना काय आवाहन करावं?
सोलापूरकरांना मी सांगू इच्छितो की हे तेराशे घरं जे सर्वसामान्य गोरगरिबासाठी बांधले गेलेले आहेत ह्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आपण एकदा बघावं, यावं आणि बघावं त्या घराचा. आपण आपल्याला या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं, युती सरकारच्या वतीनं जे काम सर्वसामान्य गोरगरिबासाठी काम केलं जात आहे त्यातलाच हा एक भाग आहे आणि ते बघण्यासाठी त्यांनी यावं आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री जे काय बोलतील ते ऐकण्यासाठी यावं असं आपल्या सगळ्यांना मी विनंती करतो आणि सगळ्यांना मी आवाहन करतो की उद्याच्या अकरा वाजता आपण सगळ्यांनी बहुसंख्येने तिथं हजर राहावं.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा एम एच तेरा न्यूज, सोलापूरकरांच्या हक्काचं.